अहमदनगर सायकलिंग क्लब आणि सायकलिस्ट असोसिएशन यांच्या वतीने सायकलिंग करत पंढरीची वारी या एकशे नव्वद किलोमीटर प्रवासाच्या सहाव्या सायकलिंग वारीचा शुभारंभ असोसिएशनचे प्रमुख मार्गदर्शक उद्योजक गौरव फिरोदिया, स्नायडर कंपनीचे अधिकारी आशुतोष कोलटकर आणि जी के रेड्डी तसेच अमित बुरा यांच्या हस्ते भुईकोट किल्ल्याजवळील I love नगर येथून झेंडा दाखवून आज पहाटे करण्यात आला. या पंढरीच्या सायकल वारीत एकशे वीस रायडर्स आणि नगरच्या स्नायडर इलेक्ट्रिक ऑटोमेशन या कंपनीतील चाळीस जण, त्यात काही अधिकारी देखील सहभागी झाले आहेत. शुभारंभ प्रसंगी स्नायडर कंपनीचे ई एस ई विभागाचे प्लांट हेड दिलीप आढाव, मानव संसाधन विभागाचे प्रमुख श्रीकांत गाडे, अधिकारी राजेंद्र नाईकवाडी तसेच सायकलिंग क्लबचे पदाधिकारी मनोज एनगुंडल, मेहेर सर तिवारी, श्रीकांत सर, श्रीकांत लढा, नितीन पाठक, चंद्रशेखर मुळे, केतन बलदोटा, सायकलिस्ट असोसिएशनचे प्रसाद भंडारी, अमोल कुलकर्णी, नागेश ढसाळ, आशिष टू, दिनेश संकलेचा, कंपनीचे युनियन प्रमुख मधुकर निकम आदी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना प्लांट हेड दिलीप आढाव तसेच अधिकारी श्रीकांत गाडे बोलताना म्हणाले की गेल्या सहा वर्षांपासून आम्ही या सायकलिंग असोसिएशनच्या विविध उपक्रमात सहभागी होत असून या सायकलिंगच्यामुळे सर्वांग सुंदर व्यायाम तर होतोच, परंतु सायकलिंग करत जाऊन पंढरपूरमध्ये श्री विठ्ठल रखुमाईच्या दर्शनाने मनस्वी अत्यानंद होतो. मागील काही वर्षांपासून अक्कलकोट येथे देखील स्नायडर कंपनीचे अधिकारी, ज्युनियर अधिकारी यांनी सायकलिंग करत जाऊन श्री स्वामींच्या पादुकांचे दर्शन घेतले होते. या सर्व उपक्रमासाठी कंपनीचे व्हाईस चेअरमन अरविंदजी पारगावकर, उद्योजक गौरव फिरोदिया आणि असोसिएशन आणि क्लबच्या सर्व पदाधिकारी यांचे सहकार्य मिळते, त्याबद्दल आभार व्यक्त केले. रविवारी दर्शनानंतर ही सायकलवारी परतीच्या मार्गाला लागेल.
नमस्कार, जय हरी. अहमदनगर सायकलिंग क्लब, अहमदनगर सायकलिंग असोसिएशन या दोन संस्थेच्या माध्यमातून हे कंटिन्युअसली सहावं वर्ष आहे. ना अहमदनगर ते पंढरपूर हा सायकलचा प्रवास एका दिवसामध्ये सगळे सायकलिस्ट पूर्ण करणार आहेत. अहमदनगर शहरातले जवळपास एकशे पंचवीसपेक्षा जास्त सायकलिस्ट या सायकल अ, वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. हा आनंद म्हणजे एकदम वेगळा आनंद आहे. अ, पायीवारीचा जसा आनंद आपण घेतो त्याच पद्धतीनं या सायकलवारीचा आनंद देखील आम्हाला मिळणार आहे.
अहमदनगर सायकलिंग क्लब आणि अहमदनगर सायकलिंग असोसिएशन यांच्या या अ, वार्षिक पंढरपूर वारीसाठी मा लॉरिस नुटसन आणि स्नायडर परिवाराच्या चाळीस सायकलिस्टसह मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. हा प्रवास अति अत्यंत आनंददायी आणि सुखकर होवो, ही सुरक्षित होवो ही प्रार्थना करून पंढर पंढरपूरच्या ज्या हरिचरणी या सर्व ज्या चाळीस आणि एकशे चाळीस अहमदनगरच्या सायकलिस्टला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जय हरी. हे स- अहमदनगर ते पंढरपूर सायकल वारीचं सहावं वर्ष आहे. अहमदनगर सायकलिस्ट असोसिएशन आणि अहमदनगर क्लब, सॉरी, अहमदनगर अ, सायकलिंग क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आम्ही उपक्रम करतो आणि या एका सांस्कृतिक अ, कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आणि ही विठ्ठलाच्या चरणी अ, ही सायकलवारी अर्पण करतो. धन्यवाद.